नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. सकाळचे 6 वाजलेत. माझी आंघोळ वगैरे देवपूजा सगळी झाली आणि आता इथं किचन ओटा धुवून घ्यायचं आहे, स्वयंपाकाला लागायचं आहे. चला किचन ओटा धुवून घेऊ आणि पीठ मळून घेते. मळून झालं आता माझं. आणि इथं भाजी करायसाठी बेसन पिठाचं हे करून घेतलं आहे, गोळा करून घेतला आहे चटणी मीठ टाकून. पोपट बेलण्याची आमटी करायची आज. तर इकडे चालू आहे माझी फोडणी द्यायला. इकडं पाणी गरम करायला ठेवलं आहे, आता फोडणी देऊन घेते भाजीला. तर ह्याच्यात टाकलं आहे सगळं पळपळ बेळणं, म्हणजे वड्याची आमटी केली आपण बेसन पिठाच्या. तर आता चपात्या करून घेते मी. भाजी झाली आणि चपात्या पण झाल्या त्या मुलांच्या डब्या इतक्या. तर चला आता मुलांचा डब्बा भरून घेऊया. इथं राधा लागली बॉटल भरून घ्यायला. चला आता मी भर गई. बर.
Good morning. Good morning.
तर जेवण ती झाली, सगळं घर स्वच्छ करून घेतलं, भांडी घासून घरात आणून ठेवले. ते 11:30 वाजले ते आता. आणि आता निघाले माळावर. कालच्यातनं राहिलेलं कांदा जे खुरपायचा ते खुरपून घ्यायचं आहे. चला आता गेले त्या गावात, बरं वाटत नाही जरा त्यांना, त्यामुळं. तर चला जाऊया माळावर. तर रानात आलो आम्ही आणि इथं अर्ध कालचं राहिलेलं घेतलं आहे खुरपून. आता इकडं दुसरं पण धरलं आहे सारा. तहान लागली, आता चाललं आहे पाणी प्यायला तिकडं. पाण्याची लाईट आली सकाळी 8ला. कारल्यावर लावले पाणी. कारले बघा किती छान आले ते आपले. चला आता पाणी पिऊन घेऊ.
तर आता 3 वाजले, ते खुरपायचं बास केलं आता आम्ही. आणि इथं केळीवर कालचं राहिलेलं पाणी भिजवायचं, त्याच्यावर पाणी लावलं आता. तासभर राहिलं लाईट. आता एवढं लाव खुरपायचं बास करून आता घरी निघालो आता जेवायला. केळीवर पाणी लावून जाता जाता तर जरा गोसावळ्याचा वेल आहे, बघते त्याला गोसावळी असली तर भाजीला होते ना आपल्याला. गोसावळी काही मिळाली नाही ती. आणि इथंच बघा झेंडूचं झाडाचं झाड आहे आणि त्याला किती छान अशी फुलं लागली ती बघा, कळ्या फुलं भरपूर फुलं लागली ती. इथं का आम्ही रोप पहिल्यांदा लावलं होतं आणि हरवर्षी दरवर्षी येतं ती मनानेच भरपूर रोपं येते ते. बायांनी नेले खुरपाय आलेले, चांगले आले. अजून पण तिकडं बरीच आहे ती रोपं आणि त्याला पण फुलं आले ती. एकच झाड आहे पण किती छान फुलं आले त्याला बघा. जेवायला घ्यायचं राहिलं होतं आमचं, आम्ही जेवायला गेलोच नाही. इथं शेळ्यांना एक गटुडं काढले, आता बांधून गाडीवर ठेवले. निघाला तर घरी आम्ही जेवायला. चला तर ते पण घरी घेऊन जाऊया. 4 वाजले आणि मुलांची बस आली आत्ताच. आलो घरी आणि इथं मकावर हात द्यायला चालू आहे. मका गोळा करायची आता जेवण करून. तर चपात्या ती भरपूर आहे त्या, पण आज पोहे खायचं मन झाले त्यामुळं पोहे भिजत घातले, ते पोहे करून घेते आता. तर इथं पोहे करून झाले ते आता. चला आता बाहेर सगळेजण बसले ती घेऊन जाते तर पोहे गरम गरम. बसले आता सगळेजण जेवायला आता इकडं. होय बाल्या का रुसला होता?
भांडणं झाले त्याचे ना अजून.
होय काय बाल्या?
मोबाईल घेतला का ना? असू दे, खाऊ दे. हा झाला भाऊ.
बर तर इथं मका भरून झाली, अंधार पडला मका भरता भरता. इथं भरून झाकून ठेवली मका आता. आता गाईची धार काढायची आपल्याला. चला धार काढून घेऊ. वासरू सोडायला लागले आता, धार काढून घ्यायची.
वासरं सोडले आता. आता धार काढून घ्यायची. देशी गाईचं धार काढली आणि इकडं आणले आम्ही शरडाच्या ह्याच्यात. होय, काय करताय?
अगं, ही जी आई मेली ग.
होय. तर
दूध कसंच पाजत, मग देशी गाई दूध पाजते बघ.
हां.
कसं पेते मिठी लावून.
<laughs> तर ह्या करडाची आई मेली, त्याच्यामुळं आता आम्ही ह्याला देशी गाईचं दूध पाजतोय.
बाटलीमध्ये.
बाटली आणली त्यासाठी आपण.
राधा, मोबाईल खाली कर बाय.
म्हणलं.
हा, काय म्हणला?
हे तरी वाचाय पाहिजे ना.
मग काय, वाचन की. आता तुम्ही एवढं हे करताय त्याची म्हणल्यावर.
नाही बरं, हा याला आबतोय थोडं.
ह्यांनी लय काळजी घेते त्याची.
एवढं करडू आहे ना, कसलं आहे का ते करडू बघ.
बघ की राधा.
चिवळा नाव आहे तिचं.
काय नाव आहे?
चिवळा. मी चिवळा म्हणलं की लगेच येते पळत.
होय.
तुला.
संपलं.
बास रे.
झालं. चिवळा म्हणलं की येते जवळ. तर झालं आता ह्याचं दूध पाजून.
त्याला पांढरं पांढरं दिसतंय रे, म्हणून पितंय ते.
चल मागे चल, तिकडे जा आता.